आजपासून नमो शेतकरी योजनेचं वितरण केलं जाणार आहे. या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दोन हजार रुपये येणार आहेत. त्र्याण्णव लाख सव्वीस हजार शेतकरी कुटुंबाला याचा थेट लाभ मिळणार आहे.
शेतकरी बांधवासाठी आनंदाची बातमी. आता बघा, तुमची प्रतीक्षा आता संपलेली आहे, कारण की शेतकरी मित्रांनो मंत्रिमंडळाचा महत्त्वाचा निर्णय आता जाहीर झाला असून पी एम किसान सन्मान निधी योजनांचा एकवीस हप्ता शेतकऱ्याच्या बँक खात्यात जमा झालेला आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो आता बघा, namo shetkari योजनांचा बहुतांशी हप्ता आता तुमच्या बँक खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. म्हणजेच की सकाळपासूनच आता अनेक बँकेमध्ये शेतकऱ्याच्या खात्यामध्ये बघा शेतकरी मित्रांनो चार हजार रुपये जमा झाल्याची माहिती मिळत आहे. आता गेल्या आठवड्यापासून बघा आज पैसे येतील, उद्या पैसे येतील अशा चर्चा सुरू होत्या, परंतु आता मंत्रिमंडळाचा निर्णय या चर्चेला पूर्णविराम मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो बघा, आता चार हजार रुपये कसे काय मिळणार? बघा, ज्या शेतकऱ्याला नमोचा सातवा हप्ता सुद्धा मिळाला नसेल त्या शेतकऱ्याला बघा सातवा हप्ता प्लस आठवा हप्ता या दोन्ही योजनांची मिळून शेतकऱ्याच्या बँक खात्यात आता चार हजार रुपये मिळणार आहे. त्याचप्रमाणे श-, ज्या शेतकऱ्याला बघा सातवा हप्ता मिळाला असेल अशा शेतकऱ्याला दोनच हजार रुपये आजपासून शेतकऱ्याच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो बघा, पैशाची वाटप तीन टप्प्यामध्ये करण्यात येणार आहे. सर्वप्रथम शेतकरी मित्रांनो बघा, आता कोणकोणत्या जिल्ह्यांना हे फायदा मिळणार आहे. आता मंत्रिमंडळाने बघा नुकतीच घेतलेल्या निर्णयानंतर शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यासाठी सुरुवात झालेली आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो आता बघा, परंतु आता सरकारने ठराविक बँकेमध्ये आणि निवडक जिल्ह्यामध्ये सध्या पैसे वितरित केले आहेत. हे अत्यंत महत्त्वाची बातमी आहे की बघा पैशाचा वाटप आता तीन टप्प्यामध्ये होणार आहे. सर्वप्रथम शेतकरी मित्रांनो बघा, आज नवीन वर्षाच्या दिवशी कोणत्या जिल्ह्यात म्हणजे की बघा शेतकरी मित्रांनो नवीन वर्षाच्या दिवशी तुम्ही बघा जर पात्रता यादीमध्ये असेल, जर पात्रताच्या यादीमध्ये असेल तर तुमच्या बँक खात्यात आता डायरेक्ट पैसे जमा होणार आहे. जर शेतकरी मित्रांनो जर तुम्ही पात्रतेच्या यादीत नाव नसेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. आता शेतकरी मित्रांनो सर्वप्रथम बघा, आता त्यामुळे बघा आता कोणत्या बँकेमध्ये आणि कोणत्या बघा जिल्ह्यामध्ये आज दोन हजार व तसेच बघा सातवा हप्ता प्लस आठवा हप्ता आता कोणत्या शेतकऱ्याला चार हजार रुपये जमा झाला आहे हे जाणून घेणे तुमच्यासाठी महत्त्वाचे आहे. शर-, सर्वप्रथम शेतकरी मित्रांनो बघा, ज्या शेतकऱ्याला बघा सातवा हप्ता मिळाला नसेल आणि त्या शेतकऱ्याला सातवा प्लस आठवा हप्ता या दोन्ही योजनांचे मिळून चार हजार रुपये त्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो बघा, बघा दर चार महिने लाभ पण यावेळी अड-, बघा अडचण का, तुम्हाला माहितीच आहे की पी एम किसान आणि namo shetkari या दोन्ही योजनांचा हप्ता साधारणपणे दर चार महिन्याला दिला जातात. पण शेतकरी मित्रांनो बघा, पी एम किसान सन्मान निधी योजनाच्या शेतकऱ्याच्या बँक खात्यात एकवीसवा हप्ता जमा झालेला आहे, पण नमोचा आठवा हप्ता शेतकऱ्याच्या बँक खात्यात जमा झालेला नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो बघा शेतकऱ्यामध्ये नाराजी व्यक्त केली जात आहे. आता त्यानुसार आता चार महिने पूर्ण झाले असून शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पैसे जमा होऊ लागलेले आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, परंतु शेतकरी मित्रांनो राज्यातील बघा सर्वच बँकेमध्ये हे पैसे सरकारने सोडलेले नाहीत, कारण की काही ठराविक बँक आहे बघा यांचे कारण असे की बघा मागील वेळी जेव्हा namo shetkari आणि पी एम किसानचे पैसे सोडले होते तेव्हा अनेक बँकेमध्ये ते अडकून पडले होते. त्यामुळे शेतकरी मित्रांनो सर्वप्रथम बघा पी एम किसानचे शेतकऱ्यांना शेतकऱ्याच्या बँक खात्यात स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी एकवीस हप्ता सोडण्यात आलेला आहे. आता नमोचा आजपासून शेतकऱ्याच्या बँक खात्यात पैसे जमा करण्यात येणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, आता बघा बँकेची अडचण आणि सरकारच्या नवीन निर्णय, अनेक बँकेकडे त्यांचं स्वतःचं सर्व्हर आणि I F C code नसल्यामुळे शेतकऱ्याला पैसे वेळेवर पोहोचू शकत नाही. त्यामुळे बघा शेतकरी मित्रांनो, आता तुम्हाला एका घंट्यात किंवा अर्ध्या तासात सुद्धा तुमच्या बँक खात्यात पैसे जमा होऊ शकतात. त्यामुळे तुम्हाला आता कसलीही काळजी किंवा टेन्शन घ्यायची गरज नाही. आता शेतकरी मित्रांनो बघा, शेतकऱ्याला मागील वेळी बघा पैशाची वाट पाहावी लागली होती. यामुळे सरकारने आता काही ठराविक बँकेमध्ये पैसे सोडण्याचा निर्णय आता घेतलेला आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, सर्वप्रथम जर तुम्ही namo shetkari आणि बघा शेतकरी मित्रांनो namo shetkari आणि पी एम किसान सन्मान निधी योजनाचा बघा एकवीस हप्त्याचा लाभ घेतलेला असेल तर कोणत्या बँकेत हे पैसे जमा झालेले आहे यांची यादी सरकारने जाहीर केलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, ज्या शेतकऱ्याला न बघा पी एम किसानचा एकवीस हप्ता शेतकऱ्याच्या बँक खात्यात जमा झालेला आहे, म्हणजे की शेतकरी मित्रांनो बघा, जर तुम्हाला सुद्धा पी एम किसानचा बघा एकवीस हप्ता तुमच्या बँक खात्यात जमा झालेला असेल, आता तुम्हाला तयार राहायचं आहे. कारण की बघा शेतकरी मित्रांनो, आता namo shetkari योजनाचा आठवा हप्ता घेण्यासाठी तुम्हाला तयार राहायचं आहे. तुमच्या बँक खात्यात सुद्धा आता डायरेक्ट पैसे जमा होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो सर्वप्रथम लक्षपूर्वक आहे का, आता बघा तुमचे बँके बघा तुमची बँक यादीत आहे का हे आजच चेक करा. आज सकाळपासूनच अर्थात सर्वच पी एम किसान हे म्हणजेच की शेतकरी मित्रांनो बघा, आज सकाळपासूनच शेतकऱ्याच्या बँकात नमोचे दोन हजार, तसेच शेतकरी मित्रांनो बघा पी एम किसान सन्मान निधी यो-, योजनाचा एकवीस हप्ता सुद्धा शेतकऱ्याच्या बँक खात्यात जमा झालेला आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, असं ऐकून दोन्ही योजना ज्या शेतकऱ्याला नमोचा सातवा हप्ता प्लस आठवा हप्ता ज्या शेतकऱ्याला मिळाला नसेल अशा शेतकऱ्याला चार हजार रुपये शेतकऱ्याच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो बघा, आता तुम्हाला मनात प्रश्न निर्माण झाला असेल की तुमची बँक सरकारने जाहीर केलेल्या यादीमध्ये आहे का, हेच आपण तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून विस्तारपणे सांगणार आहोत. कारण सध्या केवळ निवडक बँकेमध्ये आणि बघा ठराविक जिल्ह्यामध्येच पैसे जमा होत आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, लाडक्या बहिणीचे सुद्धा आता नोव्हेंबरचा हप्ता शेतकऱ्याच्या बँकात बघा लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात जमा होत आहे. त्याचप्रमाणे आता बघा शेतकरी मित्रांनो, नवीन वर्षाच्या दिवशी शेतकऱ्याला सुद्धा आता आनंदाचा दिवस आलेला आहे. आता शेतकऱ्याच्या बँक खात्यात सुद्धा नमोचे दोन हजार रुपयाचा आठवा हप्ता डायरेक्ट शेतकऱ्याच्या बँक खात्यात आता जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो बघा, अखेरकार शेतकऱ्याला बऱ्याच दिवसाचा एस एम एस सुद्धा आलेला नव्हता. बघा अखेर आता शेतकऱ्याच्या आता प्रतीक्षाचा संपलेली आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बँकमध्ये एस एम एस आला का तुम्ही आज पैसे येणार उद्या पैसे येतील असं ऐकून शेतकऱ्याला बघा आता कंटाळा आला असेल. पण आज खरोखरच शेतकऱ्याच्या खात्यामध्ये नमोचे दोन हजार रुपये आणि पी एम किसानचे शेतकऱ्याला बघा एकवीस हप्ता जमा झालेला आहे, त्याचप्रमाणे जमा झालेला आहे. आता बँकमध्ये एस एम एस सकाळपासूनच येऊ शेतकऱ्याला लागलेला आहे. आता शेतकरी मित्रांनो तुम्हाला मोबाईलमध्ये नक्की चेक करायचं आहे की तुम्हाला बघा नमोच्या आठव्या हप्त्याचे दोन हजार रुपये त्या तुमच्या मोबाईलमध्ये एस एम एस आला का हे तुम्हाला नक्की चेक करायचं आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो बघा तुम्हाला बघा कोणत्या बँकेमध्ये सरकारने हे पैसे सोडले आहेत हे पाहणे महत्त्वाचे आहे. कारण काल संध्याकाळीच बघा काही बारा जिल्ह्याची यादी महत्त्वाच्या दहा बँकांना देऊनसुद्धा टाकलेली होती. तुमचा जिल्हा या यादीत आहे का हे लगेच तपासायचं आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो, बँकेने सरकारने बघा स्पष्टपणे सांगितलं होतं की कोणत्याही परिस्थितीत आज शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे जमा झालेच पाहिजे. त्यानुसार शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा झाल्याचा एस एम एस येऊ लागलेला आहे. आता शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक आहे का, आता बघा तर कोणत्या बँकेने हे पैसे मिळणार आहे आणि कोणत्या बारा जिल्ह्याची यादी दिली आहे हे आपण पाहणारच आहोत. जर तुम्हाला namo shetkari योजनाचा बघा आठवा हप्ता मिळाला नसेल अजूनसुद्धा तर तुम्हाला टेन्शन घ्यायची काहीच गरज नाही, कारण की बघा एका किंवा अर्ध्या तासात तुमच्या बँक खात्यात डायरेक्ट नमोचा आठवा हप्ता तुमच्या बँक खात्यात आज जमा करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे जर तुमचा जिल्हा यादीत आहे का हे नाही लक्षपूर्वक तपासत चला. आता काही तासातच तुमच्या बँक खात्यात पैसे जमासुद्धा होणार आहे. जर तुम्हाला जिल्हा सरकारने सांगितलेल्या या यादीमध्ये असेल तर तुम्हाला अगदी काही तासात किंवा काही दिवसाभरातच पैसे मिळू शकतात. फक्त तुम्ही कोणत्या बँक निवडलेली आहे आणि आज बघा आजसाठी कोणत्या जिल्हे निवडलेले आहे हे सुद्धा सरकारने जाहीर करण्यात आलेले आहे. आज कोणत्या जिल्ह्यात पैसे जमा होणार आहे सर्वप्रथम लक्षपूर्वक बघा शेतकरी मित्रांनो. बघा आता शेतकरी मित्रांनो बघा आवश्यकता आहे. चला तर आधी सर्वात पहिले बँकेची यादी पाहून घेऊया. सध्या केवळ निवडक बँकेमध्ये पैसे जमा होत आहे, कारण अनेक बँकेकडे स्वतःचं I F C code नसतो आणि त्यामुळे पैसे अडकून पडतात. त्यामुळे बघा सरकारने स्वतः आता जाहीर केलेलं आहे, काही बँके सिलेक्ट केलेले आहे. सर्वप्रथम शेतकरी मित्रांनो बघा सध्या फक्त याच मोजक्याच बँकेमध्ये पैसे सोडले आहे, तर कोणत्या बँकेमध्ये पैसे सोडले आहे ते आता आपण तुम्ही बघणारच आहोत. मित्रांनो बघा सर्वात आधी पैसे जमा होत आहे ते म्हणजे की सर्वात मोठी खाजगी bank H D F C bank. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो बघा या बँकेत जर तुमचं खातं असेल तर अनेक सकाळपासूनच शेतकऱ्याच्या बँक खात्यात पैसे जमा होऊ लागलेले आहे. त्यामुळे जर तुम्ही एच डी एफ सी बँकेत ग्राहक असेल आणि तुमचे खातं आधीपासूनच उघडलेले असेल तर पुढील बारा जिल्ह्यामध्ये पैसे जमा होत आहे का बघा शेतकरी मित्रांनो, हे पाहण्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. सर्वप्रथम बघा शेतकरी मित्रांनो एच डी एफ सी बँकेनंतर पुढील बँक आहे आय बघा I C I C bank. I C I C बँकमध्ये जर बँकेच्या शेतकऱ्याचे चांगलंच कर्ज दिलं आहे आणि अनेक शेतकऱ्यांना या बँकेत खातं उघडलेले आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना या बँकेत जर खातं असेल त्यांच्या बँक खात्यात सुद्धा पैसे जमा होणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो पुढची जी बँक आहे ही महिंद्रा बँक आहे. ज्या शेतकऱ्याच्या महिंद्रा बँकेमध्ये सुद्धा खातं ओपन असेल तर त्या शेतकऱ्याला सुद्धा पैसे जमा होणार आहे. हे पाहणे महत्त्वाचे आहे, कारण की काही ठराविक जिल्ह्यामध्ये सध्या पैसे येत आहे. आता शेतकरी मित्रांनो कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये आता शेतकऱ्याच्या बँक खात्यात पैसे जमा होत आहे त्या जिल्ह्याची यादीसुद्धा आपण सर्वप्रथम जाणून घेणार आहोत. सर्वात प्रथम शेतकरी मित्रांनो बघा आता सर्वप्रथम बघा बारा जिल्ह्याची यादी स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी जाहीर केलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो ते जिल्हे कोणते आहे आता बघा सर्वप्रथम तुम्हाला आता बघणारच आहोत. आता ज्या ज्या जिल्ह्याच्या यादीमध्ये जर तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर डायरेक्ट तुमच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो आता बघा कोणता जिल्हा आहे. आता बघा आता बारा जिल्हे निवडलेले आहे. आता येथे बघा शेतकरी मित्रांनो सर्वप्रथम जिल्हा म्हणजे की अहमदनगर, अकोला, अमरावती, औरंगाबाद, त्याचप्रमाणे बघा छत्रपती संभाजीनगर, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, धुळे, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली. आता शे शेतकरी मित्रांनो, या जिल्ह्यापैकी जर या यादीत जर तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर तुमच्या बँक खात्यात आज सकाळपासूनच पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. जर शेतकरी मित्रांनो काही प्रॉब्लेम येत असेल कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच इन्फॉर्मेशनसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.